हा व्हिडिओ कोणाचा एक्सपिरियन्स, कुणीतरी नाव कमवलंय, कुणीतरी खूप कष्ट केलंय, ह्याच्याविषयी नाही आहे. हा व्हिडिओ ह्या पॉईंटसाठी आहे की मुलं लहान असतात त्यावेळेस ते आईला घाबरतात आणि मुलं ज्यावेळेस मोठी होतात त्यावेळेस आई मुलांना घाबरते. हे तुम्ही कधी ऐकलंय का? कारण हे एकदम ट्रूथ सेंटेन्स आहे. मुलं ज्यावेळेस मोठे व्हायला लागतात तशा तशा त्यांच्या विचाराने, त्यांच्या राहणीमानाने, त्यांच्या म्हणजे किती वेळ मुलं आपल्या जवळ बसतायत किंवा थोडंसं प्रेमाने बोलतायत, ह्या सगळ्या त्यांच्या जी वर्तणूक आहे त्याचं आई पाहत असते. आणि मग आई एक अंदाज करून घेते की माझ्या मुलाला जर माझ्या मनातली गोष्ट मी सांगितली तर तो काय रिॲक्ट करेल. ह्या विचारामुळे गोंधळ खूप साऱ्या गोष्टीत असा व्हायला लागला की आई लेकरांना मोठं करू शकते पण आई मन मोकळं करू शकत नाही. असं काही काही घरांमध्ये आणि काही काही घरांमध्ये असं होतं की मुलं 20 ते 25 वयापर्यंत आईला खूप सारं घाबरतात आणि त्यांच्या मनात खूप साऱ्या ड्रीम असतात, खूप साऱ्या गोष्टींची क्युरिओसिटी असते, त्यावेळेस ते बोलू शकत नाही. आणि ह्याचा बदला का काय हे मला कळत नाही, पण ज्यावेळेस मुलं 30 वर्षाच्या नंतर मोठे व्हायला लागतात ना, आईचा बदला घेतल्यासारखं होतं. आईला सांगायचं असतं भरपूर काही, मुलांना सांगू शकत नाही हो. एकदम रिअल स्टोरी सांगू का? गोंधळ असा होतो की ज्यावेळेस आई खूप शिणती, खूप स्ट्रेसमध्ये येते, म्हणजे बघा इथे मध्ये लॉजिक आहे. ज्यावेळेस आई वयाने अशी मोठी मोठी होत जाते ना, त्यावेळेस आई स्ट्रॉंग मनाची नाही होत, थोडी हळवी होत जाते. थोडा विचार करा. आणि मुलं वयाने मोठे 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 होत जातात ना, मुलं मनाने हळवे नाही होत, ते स्ट्रॉंग व्हायला जातात. इथे थोडंसं विचार करायची गोष्ट आहे. आई स्ट्रॉंग असते ती हळवी व्हायला लागते आणि मुलं स्ट्रॉंग असतात, हळवी असतात ती स्ट्रॉंग व्हायला लागतात. मग वरचढ मुलांची होते आणि गोंधळ तिथेच होतो. आई मुलांना आपल्याला स्ट्रेस किती झाला, आपण किती मी आतापर्यंत तुमच्यासाठी कष्ट केले, हे आई ओपनली बोलू शकत नाही. हां, आई ते बाळ नसताना 10 जणींबरोबर सांगू शकते, तिचं त्या लेकराचं कौतुक करू शकते, कौतुक करू शकते. पण जे मेन आहे ना घरात प्रॉपर, आपण किती खर्च करतोय, किती मला देणे, किती मला खूप साऱ्या गोष्टींचा त्रास होतोय, हे आई नाही शेअर करू शकत. हे का होतं माहिती आहे? एकच गोष्ट झाली, आता आईला जो वेळ द्यायचा आहे तो थोडासा आपल्या मोबाईलकडे जातोय का? आईला जो वेळ द्यायला पाहिजे तो वेळ आपल्या साईटच्या कामामध्ये जातोय का? ह्या गोष्टीचा थोडा विचार करा. कारण ज्यावेळेस आई हळवी होती ना, हळवी, तिला थोडी सपोर्टची गरज आहे आणि तुम्ही स्ट्रॉंग होतात ना, त्याचा थोडा सपोर्ट आईला द्या. म्हणजे काय होईल माहिती आहे का, ते घर अजून अजून आनंदी राहील. माझा एक छोटासा विचार आहे, म्हणजे का विचार आहे मला I don't know, मला सांगताच नाही येणार. पण मला असं वाटतं की व्यक्ती ज्या वेळेस एकदम स्ट्रेसमध्ये जाऊन ज्यावेळेस तो ICUमध्ये हॉस्पिटलमध्ये त्याला घालतात आणि डॉक्टर सांगतात की आत्ता एकदम लास्ट स्टेप आहे, तुम्ही काय जर पैशाचं नियोजन केलं ना तर हा व्यक्ती आम्ही वाचू शकतो, शेवटी काय देवाच्या हातात आहे.
त्यावेळेस काय होतं माहिती आहे का? त्यावेळेस आपण लगेच जमवाजमव करतो, पळापळी करतो. किती सांगितले, किती 1 लाख, 1 लाख, 1.5 लाख खूप सांगतात. मी तर कमी सांगते. असे पैसे जमवायला सांगतात आणि आपण आहे ना इतकं विचार करतो की नाही वाचला पाहिजे, तो जीव वाचला पाहिजे. जो जीव घरात रोज दिसतो, रोज मनातली मनात खूप विचार करतो, त्या जीवापाशी थोडा वेळ बसायला आपल्याला टाइम नाही निघत. पण तो ICU मध्ये, हॉस्पिटलमध्ये गुंतला, त्याचा श्वास थांबायला लागला की त्यावेळेस आपण ते 1-2 लाखाची तयारी करतो. त्यावेळेस त्या व्यक्तींना तो कोमात गेलेला असतो, तो डिप्रेशनमध्ये गेलेला असतो, त्याला त्या 1.5 लाखाची गरज नसते हो. त्यावेळेस आपण मॅनेजमेंट करून ते पैसे भरतो आणि त्या व्यक्तीचा श्वास बरोबर होण्यासाठी त्याला कसं मी नीट करत हे आपण करतो आणि तो व्यक्ती छान करण्यासाठी एवढा सगळा प्लॅन करून त्याला घरी आणतो. नंतर तो काय व्यक्ती घायाळ झालेला असतो, त्याला हॉस्पिटलमध्ये का जावं लागलं, काय एवढा डिप्रेशनमध्ये गेला, काही गेलं नाही, आपण विचारतच नाही. आपण हे त्याला ऐकवणं करतो की खूप प्रयत्न करून वाचवले, खूप प्रयत्न करून वाचवले. गमत अशी असती, तो व्यक्ती डिप्रेशनमुळेच ICU मध्ये गेला होता. जर त्याला थोडंसं प्रेम लावलं असतं, ते पैसे जे गेलेत ना त्याची किंमत होती तुम्ही वेळ न दिल्यास. थोडासा विचार करा. मी हे का सांगते की ही सिच्युएशन भरपूर घरात आहे, भरपूर घरात आहे. आपण वेळ थोडा आपल्या व्यक्तींसाठी काढत नाही, त्याचं आपल्याला जो काही मायनस पॉईंट होतो तो तिथे जाऊन भरावा लागतो. तर काय करा, थोडा 10 मिनिटं 15 मिनिटं थोडं विचारा त्या व्यक्तीला काही ट्रेस आहे का, आणि जर असेल तर जास्त ट्रेस घेऊ नको, आपण सगळे मिळून हँडल करू. हा एक शब्द आहे ना, एक शब्द 5 लाखाच्या औषधा एवढा परिणाम करू शकतो. तुम्ही ट्राय करून बघा. हा एक शब्द आहे की काही काळजी करू नको, आपण सगळे मिळून हँडल करू, आम्ही पाहितले तू खूप सारं कष्ट केलंय, असं आपण पॅरेंट्सला बोलायला लागलो ना, त्या गोष्टीचं बोलत ना, ठीक आहे तुम्हाला नाही ना खर्च करायचा तरी नका करू, ॲटलिस्ट थोडं शब्दाने बोला. खूप सारं तुम्हाला तर सक्सेस मिळणारच आहे, तुम्ही सक्सेसपासून रोखू नाही शकत. पण त्या पॅरेंट्स जे हळवे मनाचे झालेत ना त्यांची थोडी केअर करा, म्हणजे अजून तुम्हाला ब्लेसिंग मिळते आणि खूप छान सक्सेस होईल. तर हा व्हिडिओ ह्या पॉईंटसाठी आहे, थोडा वेळ काढा आणि खूप छान स्वतःला सक्सेस होण्यासाठी एक प्लस पॉईंट जमा करा. तर thank you, वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिजे त्याच्याबद्दल खूप सारे धन्यवाद. थोडासा विचार करा आणि सक्सेस व्हा.